नमस्कार मित्रांनो, tukaba Speaksच्या पॉडकास्ट नंबर एकोणसाठमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जगद्गुरू तुकोबारायांचा मानवतेचा प्रेमाचा संदेश आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून या चालू वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये पोचत आहोत आणि त्यातलाच आजचा हा आपला अभंग आहे तो म्हणजे पुन्हा एकदा माता आणि पुत्र किंवा माता आणि lekaru या दोघांचं प्रेम आणि त्याची तुलना ही vitthal आणि भक्त यांच्या प्रेमाशी जगद्गुरू तुकोबारायांनी या अभंगामध्ये केलेली आहे. अभंग असा आहे, लेकराचे हित वाहे mauli चे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभेविन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे, तुका म्हणे माझे तैसे तुम्हा संता ओझे. महाराजांचा हा अतिशय साधा सरळ अर्थ असलेला हा अभंग आहे. पहिल्याच ओळीमध्ये महाराज आपल्याला सांगतात की लेकराचे हित वाहे mauli चे चित्त. mauli म्हणजे माता, आई. आईच्या चित्तामध्ये काय असतं तर ते फक्त आणि फक्त हे तिच्या लेकराचं हित असतं. सातत्यानं तिच्या जीवनाची इति कर्तव्यता ही फक्त एकाच गोष्टीमध्ये असते, ती म्हणजे तिच्या लेकराचं हित झालं पाहिजे. आणि मग या हिताच्या आड जो कोणी येईल त्याच्याशी महाराज पुढच्या ओळीमध्ये सांगतात की ऐसी कळवळ्याची जाती करी लाभेविन प्रीती. ही जात, ही पद्धत, हा समुदाय, हा विचार अशा प्रकारचा आहे की करी लाभेविन प्रीती, आपला काहीतरी फायदा व्हावा म्हणून प्रीती नाही, तर ही प्रीती कशासाठी आहे तर कुठलाही लाभ न घेता केवळ आणि केवळ आपल्या लेकराचं हित करण्यासाठीची ही प्रीती आहे. आणि महाराज या अभंगातून सांगतात की असं जगात कुणी नाही जसं की mauli आहे, जी कुठल्याही फायद्याचा विचार न करता काय करते, लेकरावर प्रेम करते. अगदी अशाच अर्थाची किंवा अशाच प्रकारचा संदेश देणारी फक्त ईश्वर आणि भक्त किंवा vitthal आणि भक्त हा संदेश न देता केवळ आईचं प्रेम सांगणारी एक प्रसिद्ध इंग्रजी कविता आहे, तिचं नाव आहे मदर्स love आणि त्याच्या कर्त्या आहेत helen स्टेनर rice. आपल्या लक्षात येईल, जग हे वेगवेगळ्या खंडांमध्ये विभागलं गेलेलं आहे. युरोप खंडातली ही कविता आहे आणि आशिया खंडातला हा अभंग आहे, परंतु आईच्या प्रेमाचा महिमा तितक्याच उत्कटतेने दोघांनीही मांडलेला. महाराजांच्या पहिल्या ओळीतल्या अर्थाप्रमाणेच या कडव्यातल्या, या कवितेतल्या पहिल्या चारोळीचा सुद्धा अर्थ आहे. पहिल्या ओळीमध्ये किंवा पहिल्या दोन ओळीमध्ये महाराज म्हणतात की ऐशी कळवळ्याची जाती करी लाभेविन प्रीती, आणि कुठलाही स्वार्थ न कर ठेवता, कुठलाही स्वार्थ न ठेवता, selfless love is mother's love. आणि या ओळी अशा आहेत की mother's love is something that no one can explain. It is made up of it is made of deep devotion and of sacrifice and pain. आईचं प्रेम हे असं काही आहे की कोणीही त्याचं वर्णन करू शकत नाही. आणि हे कशानं बनलेलं आहे तर डीप डिवोशन, अगदी सखोल, अगदी खोलवर असलेला आपला त्याग आणि सॅक्रिफाईस अँड पेन म्हणजे त्याग आणि दुःख. डिवोशन एकाच्या एखाद्या वस्तूच्या, एखाद्या भाव भावनेच्या, एखाद्या स्थितीशी संपूर्णपणे तादात्म्य पावणं किंवा त्याला पूर्णपणे वाहून घेणं. आणि अशा पद्धतीनं संपूर्णपणे वाहून घेणारी आणि प्रचंड त्याग आणि दुःख सहन करणारी गोष्ट म्हणजे काय आहे तर ही काय आहे, आईचं प्रेम आहे. महाराज ज्याप्रमाणे सांगतात की ऐसी कळवळ्याची जाती करी लाभेविन प्रीती, म्हणजे सेल्फलेस लव आहे, कुठलाही स्वार्थ किंवा लाभाचा या ठिकाणी विचार नाही. आणि मग rice सुद्धा त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये लिहितात की it is endless and unselfish and enduring come what may, for nothing can destroy it or take that love away. हे एंडलेस आहे, याचा अंत नाही, याला शेवट नाही. अनसेल्फिश आहे, कुठलाही स्वार्थ इथे नाही. आणि नथिंग can destroy, ह्या कोणीही नष्ट करू शकत नाही. Or take that love away म्हणजे आईपासून तिचं प्रेम, तिच्या बाळाविषयी असले तिचं प्रेम कोणीही दूर घेऊन जाऊ शकत नाही. इवन ईश्वरसुद्धा, देवसुद्धा हे आईचं प्रेम हे रोखू शकत नाही. आणि मग महाराजही पुढच्या ओळीमध्ये लिहितात की पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे. पोटात त्याचा नऊ महिने भार वाहते, त्याचं सर्वस्व सहन करते, त्याचे कितीही चुका झाल्या, त्याच्या कितीही चुका झाल्या तरी त्या पोटात घालते. आणि अशा पद्धतीची आई आहे. आणि इकडे rice पण लिहितात की it is patience and forgiving when all others are forsaking and it never fails for flatters even though the heart is breaking. It is patient, अतिशय संयमी आहे. फॉरगिव्हिंग, माफ करणार आहे. आपल्या लेकराच्या लाखो चुका माफ करणारी आई आहे. आता सुधरेल, आता सुधरेल अशा असा आशावाद बाळगणारी ही आई आहे.
आणि ही कधीही फसवणूक करत नाही. जरी तिचं हार्ट ब्रेक झालं, जरी लेकरानं तिचं मन मोडलं, तिचं तिला दुःखी केलं, तिला नाराज केलं, तरी आई मात्र नाराज होत नाही. ती तसाच संयम ठेवते आणि अशी आशा ठेवते की आज नाही तर उद्या का होईना माझं lekaru काय होईल, सुधारेल, त्याच्यामध्ये प्रगती होईल आणि तो चांगला बनेल. या आशेवर ती मात्र त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करतच राहते. पुढे कवितेच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की it believes beyond believing when the world around condemns and it glows with all beauty of rarest brightest gem. म्हणजे तुम्ही विश्वास करणार नाही, ह्या विश्वास करण्याच्या क्षमतेच्या ताकदीच्या सुद्धा पुढे जाऊन विश्वास करते कोण? आई आणि तिचं प्रेम. The world around condemn, सगळं जग नाव ठेवत असतं तिच्या लेकराला, परंतु ती त्या लेकराला नाव ठेवत नाही किंवा त्याला चुकीचं आहे असं म्हणत नाही. आणि जेवढं लोक तिच्या लेकराला विरोध करतील तेवढं तिचं प्रेम काय होतं, वाढत जातं. ज्या पद्धतीने एखादा हिरा घासल्यानंतर त्याची चमक अजून अजून वाढते, तसं जेवढं तिच्या लेकराला लोक नाव ठेवतील तेवढं तिचं प्रेम त्याच्याविषयी वाढतच जातं. आणि it is far beyond defining, it is it defies all explanation and it still remain a secret like the mysteries of creation. It is beyond defining. याचं कोणीही डेफिनेशन देऊ शकत नाही. It defies all definition. सगळ्या डेफिनेशनच्या सुद्धा ते कसं झालेलं आहे, पुढं गेलेलं आहे. आणि तरीही it still remains a secret. हे काय झालेलं आहे, सिक्रेट आहे, हे एक गुपित बनलेलं आहे. कशासाठी, कशामुळं गुपित बनलेलं आहे? कुणालाही या प्रेमाचं कारण शोधता आलं नाही. आणि like the mysteries of creation, ज्या पद्धतीनं ह्या विश्वाची निर्मिती हे एक सिक्रेट बनलेलं आहे, गूढ बनलेलं आहे, तसं आईचं प्रेमसुद्धा काय आहे, गूढ आहे. एवढं प्रेम आई त्या लेकरावर करत असते. ज्या पद्धतीनं जगद्गुरू तुकोबाराय लिहितात की पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे. पोटात भार तर त्याच्या वाहतेच वाहते, पण त्याचं सर्वस्व म्हणजे त्याचे सर्व दुःख, त्याच्या आडी अडचणी, त्याचे गुन्हे सगळं सगळं ती काय करते, सहन करते. आणि शेवटच्या ओळींमध्ये helen लिहितात की a many splendored miracle a man cannot understand and another wondrous evidence of God's tender guiding hand.
ज्या पद्धतीनं अनेक असे अतिशय गोड आणि एकदम स्प्लेंडेड, अगदी खूप सुंदर असे काही गुपित आहेत की ज्याचा अर्थ आजपर्यंत माणसाला कळलेला नाही. आणि तशा गुपितांपैकी एक गुपित म्हणजे काय आहे, हे आईचं प्रेम आहे. कदाचित हे आईचं प्रेम म्हणजे काय असला पाहिजे, गॉड्स हँड, ईश्वराचा आपल्या जीवनामध्ये झालेला स्पर्श असला पाहिजे, ईश्वराचा आपल्या जीवनात असलेला हात असला पाहिजे, असं या ओळीमध्ये लिहितात. आणि जसं आईचं प्रेम हे ईश्वरीय आहे, तसं जगामध्ये कुणाचं प्रेम आहे हे महाराज त्यांच्या अभंगाच्या शेवटच्या ओळींमध्ये लिहितात. आणि ती ओळ अशी आहे, तुका म्हणे माझे तैसे तुम्हा संता ओझे. महाराज म्हणतात की ज्या पद्धतीनं आईला तिच्या लेकराचं ओझं आहे, त्याचे लाख अपराध ती पोटात घालते आणि त्याला प्रेमच करते. जेवढं लोक तिच्या लेकराला विरोध करताल तेवढी ती त्याला जास्त माया करते. अगदी महाराज म्हणतात की अगदी त्याच पद्धतीनं माझं तुम्हा संतांना ओझं आहे, ज्या पद्धतीनं mauli त्या बाळाचे सर्व अपराध पोटात घालते, अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही संत लोकसुद्धा माझे सर्व अपराध पोटात घालता. एखादी आई ज्या पद्धतीनं लेकरावर माया करते, अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा माझ्यावर माया करता, प्रेम करता. आणि हे जे आईचं आणि मुलाचं नातं आहे, तसंच नातं आता तुमचं आणि माझं आहे. अशा पद्धतीनं महाराज संतांचं आणि भक्तांचं नातं कसं असतं हे स्वतःचं उदाहरण देऊन आपल्याला समजावून सांगतात आणि आपल्याला उपरोक्ष प्रकारे या गोष्टीची जाणीव करून देतात की जर आपण भक्ती मार्गामध्ये आलो तर आपल्यावर प्रेम करणारी असंख्य माणसे ह्या संतांच्या रूपानं किंवा vitthal च्या रूपानं आपल्यासोबत असणार आहेत. त्यामुळे युनिव्हर्सल ट्रूथ असलेलं अगदी त्रिकालाबाधित सत्य ज्याला आपण म्हणू शकू असं म्हणजे आईचं आणि मुलाचं प्रेम आणि हा प्रेमाचा महिमा सांगणारा हा अभंग घेऊन आज आपण या ठिकाणी थांबूया. जगद्गुरू तुकोबारायांचा प्रेमाचा मानवतेचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूया. जगद्गुरू आजच्या या वातावरणामध्ये जगद्गुरू तुकोबारायांच्या विचारांची आज समाजाला फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आणि हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूया. लाईक, फॉलो, शेअर करा, आपलं प्रेम वाढवा, आपलं पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.